नमस्कार मैत्रिणींनो, मी Varsha, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप सुंदर अशी एक युनिक आयडिया. तुम्ही तुमच्याकडे कोणताही कलरचा कपडा असेल त्याचा वापर तुम्ही आजच्या आयडियासाठी करू शकता. तर मी इथे सिलेक्ट करत आहे कोणता कपडा यूज करावा. तर माझ्याकडे भरपूर असे कपडे असतात जे की माझी मम्मी पण ठेवत असते जपून आणि मग बहीण पण ठेवते आणि त्यांना वाटतं मी काहीतरी यूज करेल त्याचा. तर त्यासाठी असे छोटे छोटे जरी तुकडे असले लेसेसचे वगैरे तरी पण त्या दोघी पण जपून ठेवतात. तर बघा, तर अशा पद्धतीने मी हा एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता आजच्या आयडियासाठी आणि याचा यूज आपण खूप सुंदर असा करणार आहोत, जो की तुम्ही एव्हरीडे यूज करू शकता, मल्टिपल यूज करू शकता आणि कोणासाठी पण बनवून देऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा मैत्रिणींनो, सर्वात तर अगोदर मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे. जी तुम्ही गव्हाच्या तांदळाची एमटी गोणी कोणतीही गोणी घेऊ शकता किंवा मग फॉर्म जरी घेतला तरी पण चालेल. तर याची लांबी रुंदी इथे लिहून पण दिलेली आहे, तरी पण मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, चोवीस इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे एकोणावीस इंच आणि एवढा एकच सिंगल पीस आपल्याला आजच्या आयडियासाठी लागणार आहे. ठीक आहे, तर एकोणावीस बाय चोवीस इंचाचा हा एकच पीस आहे. त्याच मापाचा आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा पण कट करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर जिकडनं आपली लांबी आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने हा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने हा लांबीनुसार आपण कपडा फोल्ड केला आणि जिकडनं बंद बाजू आहे त्या साईडने आपल्याला इकडनं अडीच इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे
आणि कडेपासून साडेतीन इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. स्क्रीनवरती पण तुम्हाला मी माप देत आहे. बघा, जसं इकडनं केलं सेम ह्या साईडने पण फोल्ड बाजूच्या बाजूने अडीच इंच आणि कडेपासून साडेतीन इंचावरती मार्क करून घ्यायचं आणि इथे आपल्याला असा चौकोन आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता मी ते माप पुन्हा लिहून पण दाखवलेलं आहे. ठीक आहे, आता जशी मार्किंग केली आहे तशीच आपल्याला हा जो पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवत आहे मैत्रिणींनो. आणि बघा, ओपन केल्याच्या नंतर आपला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने दिसणार आहे. आता याच मापाचा आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज पीस ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती गोणी पण ठेवून घेतलेली आहे. आणि गोणीपेक्षा साधारणतः एक इंच वाढवच मी हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि अस्तरसाठी पण मी इथे एक दुसरा साडीचा कपडा घेत आहे. तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता. आता सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून जो आपण मेन फॅब्रिक घेतलेला आहे ब्लाऊजचा तो ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मी यावरती क्विल्ट करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी या कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक आणि एक्स्ट्राचा पार्ट पण कट करून घेतलेला आहे. आता यानंतर मी इथे बेल्टसाठी पुन्हा हा ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर गोणी पण कट करून घेतलेली आहे. तर दोन बेल्टसाठी दोन आपण इथे कापड आहे ते कट करून घेतलेले आहे. तर याची लांबी सांगते.
तर बघा वीस इंच लांबीचा हा बेल्ट आहे आणि याची रुंदी आहे आपली एक इंच आणि हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे याची रुंदी साडेचार ते पाच इंच तुम्ही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट आहे तो कडेकडेने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तर तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे, दोन्ही कडेला याला टिपा मारून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो रुंदीचा पार्ट आहे याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर तर बघा एकोणावीस इंच रुंदी आहे, तर याचा आपल्याला अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे फोल्ड करून मी इथे एक सेंटरला मार्क करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर कट पण देऊन घेऊ शकता. दोन्ही साईडने आपण सेंटरला मार्क केलं. आता सेंटरपासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी ही आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आणि जिथे मार्किंग केली तिथेच आपल्याला बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर बेल्टला मी इथे अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. इकडच्या साईडने जसं केलं सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण सेंटरपासून दोन इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि दोन्हीकडेने आपण अगोदर टाचणी लावून घेऊ आणि असाच बेल्ट आपण स्टिच करून घेऊ. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते.
तर अशा प्रकारे आपण हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला इथे बेल्टवरती पायपिंग करून घ्यायची. तर त्यासाठी मी इथे एक दुसरा कपडा घेतलेला आहे. याची रुंदी तुम्ही साधारणतः दोन ते अडीच इंचाची स्ट्रीप ही घेऊ शकता. आणि जसं आपण बेल्ट स्टिच केलाय सेम त्यावरतीच आपल्याला ही जी पट्टी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे.
तर मी इथे विदाऊट झिपची बनवत आहे. तुम्हाला झिप लावायची असेल तर लावू शकता, पण ही विदाऊट झिपची पण खूप छान दिसते. आणि बघा अशा पद्धतीने ही पट्टी लावल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि दाबटीप देताना आपले बेल्ट आहेत ते दोन्ही पण अशा पद्धतीने वरती काढून घ्यायचे आणि ही जी पट्टी आहे ती पूर्णपणे आतमध्ये लोटून द्यायची आहे आणि यावरती आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आतल्या साईडने ही जी पट्टी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. आता माझा बॉबिनचा दोरा मॅचिंग नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने वरच्या साईडने स्टिचिंग करत आहे. तुमचा बॉबिनचा दोरा सेम असेल तर तुम्ही आतली बाजू वरून ठेवून पण स्टिच करू शकता. आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण मी ही जी पट्टी आहे ती लावून घेते. ठीक आहे, तर दाखवते तुम्हाला लावून झाल्यावर.
तर बघा मैत्रिणींनो अशा प्रकारे मी दुसऱ्या साईडने पण ही जी पट्टी आहे ती स्टिच करून घेतलेली. दोनही साईडने आपली ही जी पट्टी आहे ती स्टिच करून झालेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि दोनही कडेने अगोदर आपल्याला हा स्टिच करून घ्यायचा आहे पार्ट. ठीक आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित हे जे कड्याचे पार्ट आहे ते पकडायचे आणि यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. तुम्ही हवं तरी ते अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. तर बघा दोन्ही साईडने मी हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते.
तर पुन्हा यावरती मी डबल डबल टिप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर बघा आपल्याला जो बॉटमचा बेस आहे तो अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती पण स्टिच करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर चला लगेचच हा बॉटमचा बेस स्टिच करून घेऊ.
आणि थोडंफार जास्तीचा कपडा आहे तो पण मी कट करून घेतलेला आहे.
आता दोन्ही बॉटमची साईड स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि बघा किती झटपट अशी शिवून तयार होते आपली ही bag. आणि त्यानंतर हे जे कॉर्नर आहेत ना इथपासून पण आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी पाव इंचाची टीप आपल्याला यावरती देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. म्हणजे हा जो साईडचा बेस आहे तो आपला तयार होणार आहे. इकडनं पण सेम त्याच पद्धतीने जिथे आपला कॉर्नर आलेला आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने हा पार्ट पकडायचा आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचा.
तर मैत्रिणींनो, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वरतून स्टिच करायचे असेल तर करून घ्या किंवा नाही केली तरी पण चालेल, पण स्टिच केल्यामुळं खूप सुंदर असा शेप दिसतो bag चा.
तर बघा अशा पद्धतीने जे साईडचा पॅटर्न होता साईडचा बेस आपला तयार झाला आहे. आता इकडनं पण सेम त्याच पद्धतीने मी स्टिच करून घेते.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल, माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत, तर प्लीज लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.
दोनही साईडने आपण हे जे कडेकडेचे चारही पार्ट होते ना ते स्टिच करून घेतलेले आणि फायनली अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी bag बनून तयार झाली आहे. तुम्ही आणि बघा बॉटम पण बघा किती थिक असा झालेला आहे. आणि मी इथे बिना झिपचा वापर केलेला आहे आणि शॉपिंग bag म्हणून वापरू शकता तुम्ही, टिफिन bag म्हणून पण वापरात आणू शकता. आणि आतील साईडने पण बघा अगदी फिनिशिंग सहित आपली ही जी bag आहे ना ती बनून तयार झालेली आहे. जास्त वेळ पण नाही लागत आणि फक्त एकाच सिंगल कापडापासून आपण ही शॉपिंग bag म्हणा टिफिन bag बनवून रेडी केली आहे. तुम्ही इथे हवं तर वेलक्रूचा पण वापर करू शकता किंवा नाही केलं तरी ॲज it is तुम्ही अशी shopping bag tiffin bag use करू शकता. आता शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर रुंदी आहे याची अकरा इंच, उंची आहे याची नऊ इंच, अकरा बाय नऊ इंच आणि हा जो साईडचा बेस आहे याची रुंदी आहे सहा इंच. तर अशा पद्धतीने आपली ही tiffin bag, shopping bag, picnic bag बनवून रेडी झालेली आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि एकाच फक्त सिंगल कापडापासून किती सुंदर आणि किती झटपट अशी शिवून तयार होणारी मी bag तुम्हाला दाखवलेली आहे. त्याचबरोबर बॉटम पण बघा खूप ठीक असा बॉटम याचा झालेला आहे. बॉटमचा बेस पण तुम्ही बघू शकता सहा इंचाचा हा आपला बॉटमचा बेस पण रेडी झालेला आहे.
तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.